आज जो ढोकळा बनवणार आहोत ती खूप साधी सोपी पद्धत आहे. नाही डाळ तांदूळ भिजवायचं, नाही दही पण टाकायचं. हा मऊ लुसलुशीत ढोकळा फक्त पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. खूप सोप्या पद्धतीने आणि कमी सामानात बनवणारा हा ढोकळा, म्हणून बॅचलरसुद्धा हा ढोकळा खूप इझिली बनवू शकतील. आज आपण दोन पद्धतीने ढोकळा बनवणार आहोत. एक तर आपण स्टीमरमध्ये आणि दुसरं कढईमध्ये सुद्धा. म्हणून स्टीमरमध्ये आणि कढईमध्ये पहिले पाणी ॲड करायचं आणि त्याला गरम करण्यासाठी ठेवायचं. पाणी चांगलं बॉईल झालेलं पाहिजे. सोबतच स्टीमरमध्ये आणि कढईमध्ये जी आपल्याला प्लेट ठेवायची आहे त्याला ऑइल टाकून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. फक्त खालच्या साईडलाच नाही तर त्याच्या कडासुद्धा व्यवस्थित ऑइल लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे ढोकळा काढताना आपल्याला अवघड जाणार नाही. ह्या दोन्ही गोष्टीची तयारी आपण ढोकळ्याचं बॅटर बनवण्याच्या आधीच करायचं, म्हणजे ढोकळ्याचं बॅटर रेडी होतं तेव्हा आपल्याला त्याला डायरेक्ट ठेवता येतं. नाहीतर बॅटर बनल्यानंतर आपण जर ही प्रोसेस केली तर खूप वेळ जातो आणि बॅटर व्यवस्थित फुलून येत नाही. एका मिक्सी जारमध्ये दोन वाटी बेसन पीठ घेतलं, त्यासोबतच त्याच्यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ ॲड केलं, सोबतच दोन हिरवी मिरची पण ॲड केली, दोन चमचे साखर ॲड करायची आणि अर्धा चमचा लिंबू सत्व. ह्या ठिकाणी जर तुम्ही थोडासा लिंबाचा रस पिळून टाकला तोही चालतो आणि एकदम चिमूटभर अशी हळद, हळद नाही टाकली तरीही चालते. आणि हिंग टाकायला बिलकुलही विसरायचं नाही. जेव्हा केव्हा आपण बेसनाचे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं, म्हणजे आपल्याला डायजेशनला हेल्प होते. गरजेनुसार पाणी ॲड करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून तयार करायचं. ह्या बॅटरमध्ये दोन चमचे तेल ॲड करायचं, म्हणजे खाताना ढोकळा आपल्या तोंडामध्ये असा ड्राय ड्राय वाटणार नाही, छान सॉफ्ट असा लुसलुशीत बनून तयार होईल. अर्धा चमचा इनो पावडर घेतलं आणि ते ॲड केलं आणि विस्कच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित हलवून घेतलं. खूप वेळ हलवायची गरज नाही, फक्त इनो हा सर्वत्र व्यवस्थित पसरला पाहिजे आणि आपलं बॅटर थोडंसं फुलून आलं पाहिजे. दोन्ही पॉटमध्ये मी आपला बॅटर ॲड करून त्याला स्टीमरमध्ये ठेवलं. स्टीमरमध्ये पाण्याला ऑलरेडी बॉईल आलेला होता, त्यामुळे त्याची लगेच प्रोसेस सुरू होते. कढईमध्ये सुद्धा सेम प्रोसेसनी बॅटर ॲड करून त्यालासुद्धा झाकून ठेवलं. काळजी घ्यायची की दोन्ही बॅटरच्या झाकणामधून वाफ निघाली नाही पाहिजे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटांमध्ये एकदम सॉफ्ट स्पॉन्जी डोसा बनून तयार आहे. हा कढईमधला आहे आणि दुसरा आपण जो स्टीमरमध्ये बनवला होता तो. स्टीमरमध्ये मी थोडी थिन लेअर टाकली होती कारण मला त्याचा सँडविच ढोकळा बनवायचा होता. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे ढोकळ्यासाठी आपल्याला तडका बनवायचा आहे. विदाऊट तडका ढोकळा कधीही खाल्ला जात नाही, कारण तो तोंडामध्ये खूप ड्राय लागतो आणि खाताना घशामध्ये अडकतो. तर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल, तेल व्यवस्थित गरम झाल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचे असे उभे काप करून हिरवी मिरची छान परतून घ्यायची, कारण खमंग परतलेली मिरची ढोकळा खाताना खूप छान लागते. सोबतच अर्धा वाटी पाणी ॲड करायचं आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर ॲड करायची आणि त्याला छान बॉईल येऊ द्यायचं.
हा तडका आणि ढोकळ्याची स्पेशल चटणी ह्या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत एक परफेक्ट ढोकळा रेसिपी बनवण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी शेवटी चटणीची रेसिपी पण दाखवली आहे. तडक्याला व्यवस्थित बॉईल आलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण पूर्ण ढोकळ्यावर ते तडक्याचं पाणी ॲड करायचं. ह्यामुळे पाणी ॲब्झॉर्ब केलं जातं ढोकळ्यामध्ये आणि ढोकळा हा सॉफ्ट बनायला हेल्प होते. स्टीमरमध्ये बनवला किंवा कढईमध्ये बनवला, इवन तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ढोकळा बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जाळीदार ढोकळा बनवून तयार आहे. एकदम सॉफ्ट, ब्रेक करताना लगेच टेक्स्चर टेक्स्चर लक्षात येतं. लुसलुशीत असा ढोकळा बनवून तयार आहे. खाताना कुठेही घशात अडकणार नाही, कारण त्याला जाळी छान पडलेली आहे आणि तडका टाकल्यामुळे तो खूप छान सॉफ्ट झालेला आहे. दुसरा पण ढोकळा सेम मेथडनी आधी कट करून घेतला आणि त्याच्यावर सुद्धा आपला जो तडका आहे तो स्प्रेड करून घेतला. ह्या ढोकळ्याची लेअर आपण थोडी पातळ ठेवली होती, पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये पण खूप छान असा स्पॉन्जीनेस आलेला आहे आणि सॉफ्ट बनून तयार आहे. चला तर आता ह्याची सिक्रेट चटणी बनवूयात. एका मिक्सी जारमध्ये एक वाटी कोथिंबीर ॲड करायची आणि त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये पुदिना ॲड करायचा. चवीनुसार मीठ ॲड करायचं. अर्धा चमचा साखरही ॲड करायची. दोन ते तीन हिरवी मिरची, आपल्याला जसं तिखट पाहिजे त्यानुसार, आणि एक चमचा डाळवं ॲड करायचे. ह्या ठिकाणी तुम्ही शेंगदाणे ॲड केले थोडे तरी चालतील. अर्धा चमचा जिरे आणि सगळ्यात महत्त्वाचं ढोकळ्याचे काही पीस ॲड करायचे, त्याच्यामुळे चटणीची टेस्ट आणखीनच छान लागते. अर्धा वाटी पाणी जशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे तशी ॲड करायची आणि त्याला छानपैकी ग्राइंड करून त्याची पेस्ट बनवून तयार करायची. ढोकळा रेडी, चटणी पण रेडी. Thank you.